श्री सदा शिव लिलामृत अध्याय पाचवा श्री गणेशाय नम सदाशिव अक्षरे चारी सदा उच्चारी जाची वैखरी जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुत जीवा बहुत प्रायश्चितांचे निर्धार शास्त्र वक्ते करीती विचार धरी जे शिवनामे शुद्ध साचार कास या इतर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्वसिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाच तुष्टी पुष्टी, पुष्टी आयुष्य वर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान पाही जैती ही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे प्रदोष व्रत भावे आचरता या जन्मी प्रचित पहावी तत्वता दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षी पूर्ण हे जो असत्य असत्यमानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांत जवरी त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान उमा वल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही मृत्यू गंडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकाधिका विदर्भ देशीचा भूभुज सत्य रथ नामे सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंधीच वर्णिती सदा बहुत दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रथ त्यावरी शाल्य देशीचा नृपनाथ बळे आला चालून झाले बहुत सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले। हा एक बहुत समरभूमी सी सत्यरथ धारातीर्थी पावला मृत नगरात प्रवेशले राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला लावण्य हरिणी कंटक सराटे उठोनी पाहे मागे पुढे शत्रुधरितील अकस्मात म्हणून पुढती उठोनी नि पडत किंवा ते फिरत अवनी वरि वाटत असे वस्त्रे अलंकार मंडित हिर्या ऐसे दंत झळकत जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी अहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्टी न पडे सूर्य किरण ते गरोधर हिंदे विपीन, वनी हिंदे महासती जेवी नैषधरायाची दमयंती कि भिल्ली रूपे हैमवती दुस्तरवनी तैसी हिंदे कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली ती स काढील कोण असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडयेली शतांची शते दासी ओळंगती सदैव जिए पासी इंदुमती नामते भूमीवरी लोळत चहूकडे पाहे चहुकडे जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी तो प्रसूत झाली तेच क्षणी दिव्य पुत्र जन्मला तृषीने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ बाळ टाकून उठत बैसत गेली एका सरोवरा उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरोनी घेतले पाणी तव ग्राहे नेली ओढोनी विदारुनी भक्षिली घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली माता पिता बंधू माही तिये लागी कोणी नाही एक वर्षाचा पुत्र तिसही कडिये घेऊन आले तेथे तो नाही केले नालछेदन ऐसे बाळ उमा देखोन म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकीले दुस्तरवनी म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून जावे जरी टाकून व्याघ्र दाटून पुटला अश्रुजीवना बाळ पुढे घेऊन ते ललना मुख कमळी लावी संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ तव तो कृपाळू फेन धवल यती रूप धरून पातला उमे लागी म्हणे त्रिपुरावी बाळनी ही संशय न धरी महत भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत भणंगासी परिसभो प्राप्त तैसे तुझ जा अकस्मात निधी जोडत ही चिंतामणी पुढे येऊन पडत ही मृताच्या मुखात पडे अमृत पूर्व दत्ते ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देश ग्रामांतरी हिंदत ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त घरोघरी भिक्षा मागत घेऊन या लोक पुसुता उमा सांगत माझे कोटीचे दोघे सुत ऐसी हिंडता हिंदत एक चक्र नगरा पातली घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात आत द्विज दाटले बहुत शांदिल्य त्यात मुख्य ऋषी शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंदे दीन होऊन कैसे विचित्र प्राप्तन वचन ऐकती झाली ऋषीचे चरण उमा म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत याची माता पिता आहेत की पावली मरण ांडिली सांगे वर्तमान याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रू आले चहुकडोन नगर त्याचे वेढिले शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसीच पूजा सांडोन तव प्रधान आला पुढे धावन शत्रू दरोनी आडिले त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांधा त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून म्हणून न सोडावे याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली पूर्व वैरे नेली क्रोधे भक्षिली विदारुनी हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडयेला याकरिता प्रदोषकाळी प्रदोष काळी अव्यग्र पुजावा इंदुमौ न पूजन उठावे भवानी सबसवुनी कैलासनाथ प्रदोष पुढे नृत्य करीत वागदेवी वीणा वाजवीत वेणुपुरुत वाजवी तसे अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी मृदंग वाजवी मधुकैट भारी गती पाहुनिया यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडून उभा समोर यक्ष गण गंधर्व किन्नर मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा परांनी जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रा सामर्थ्य मग कैचे मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी चरणी पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमावर्णीला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशी स दिवसा सत्कर्म आचरावे तीन घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारी चित्र विचित्र वितान इक्षुदंडे करून मंडप कि जे शोभायमान रंगमाळा नाना करी शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त प्राणायाम करुनी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका दक्षिण भागे पुजावे मुव्य भागी अग्नी तो वीर भद्र गजानन अष्ट महा अष्ट भैरव पूर्ण अष्ट पूजन सप्तावर्णी शिवपूजा यथाग शिव ध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्वसमर्पुन करावे स्तवन शिवाचे जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटी चंद्र सुशितळ सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण मग ते एकमने करून राहते झाले एक चक्री चार महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत गुरुवचि पाप थोर शिवपूजेचा अपहार असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तिरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्य घट पडला घराशी आला घेऊन माता संतोषरी देखून म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर चढत चालिले राजपुत्रास म्हणे ते समयी अर्ध द्रव्य विभाग घेई येरु म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखील दोघे पाहती दुरुनी परम सुंदर लावण्य खाणी शुची व्रत म्हणे राजपुत्रा लागूनी परदारा नैनी न ना पाहाव्या दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित कौटिल्यदंब संयुक्त महा अनर्थ कारिणी तेथे पिऊन राजपुत्र चालीला सुलक्षण स्वरूप सुंदर मनमथा हुन कोमलांग जवळी पाहत मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी अंशुमती पिता हे कन्या अर्पू कोणाते मग बोले हिमनगजा मात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परम भक्त त्यासी देई अंशुमती हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोन निहा तर राजनंदन वाटे पंचबाण दुसरा क्षीरसिंधू रोहिणी रमण काय आला कलंक धोन तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी बत्तीस लक्षणे संयुक्त चापशर मंडित विशाळ स्थळ चालत करी नायक जापरी ऐसा तो गुणाढ्य देखून त्वरित अंशुमती सकया प्रती सांगत तुम्ही तुझ्या मनाप्रती समजत सुमने आणावी सुवासे अवश्य म्हणून त्या जात्या झाल्या आणि कावना अंशुमती एकली जाना राजपुत्रा कुणावित गुरु पल्लव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्ष ढहाळ या भेदून भूमीवरी पसरिल्या असोते के बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाल भाळ आकर्ण आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विंधिली ते लावण्य हरिणी मनोज मूर्छना सावरूनी वर्तमान पुसे तयाते शृंगार सरोवरा तुझ पासी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद तव वचन गरजता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी कवी गुरु होन तेज कंठी सुदली मने, मने करून तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरनने यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्र गती सिद्धी साधावया ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पितयापाशी झाले वर्तमान सांगे त्याशी तो परममानसी संतोषला राजपुत्र गेला परतो न बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा। जाचे मन, त्यासी ऐश्वर्यासी कायम येऊन काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले यावरील तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्व सह परिवारेसी सर्व सामुग्री घेऊन आला

सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघा पुत्रा समवेत मानदेवनी बोळविलेली कलक्राणी पुढे गजर चतुरंग चालिला दळभार येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पित्याचे नगर दुर्गावरुनी अपार उन्हाट यंत्राचा होत भडी परी गंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्हे जेणे पूर्वी पिता मारीला जाण त्याचे नाम दुर्मर्शन तो जिताची धरून जाण आपला करून देशोदेशीचे प्रजाजन घेऊन उत्तम मुहूर्त सिंहासनारूढ झाला माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत दहा सहस्त्र वर्षे पर्यंत यशवंत राज्य केले शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली दुर्भिक्ष जलशोष अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली प्रजा भूदैव दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यव राज्य शुची ते देत पारिपत्य सर्व करी ऐसे दहा सहस्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतितामनी उमाधव चरण दिव्य विमान धाडीले दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवभिमानी बैसती करीत स्तुती शिवाची कैलास पदासी चावन जगदात्मा शिव विलोकुन जय जय कार करुन लोटांगणे घालिती दीन करीत जे श्रवण कृपय लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धन धान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ ते कैकैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरी शिवलीला मृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखित सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त तया हा ग्रंथ आम्र वृक्ष सुरस पद्य रचना फळे आली पाडास उतर्कवादी जेवायस मुखरोग मुख त्यास नावडे जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदास सर्व दुष्ट कर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा शिव ग्रंथ प्रचंड, स्कंद स्कन्द पुराण ब्रह्मोत्तर खण्ड परिसवोत्सर्जन अखंड, पञ्चमाध्याय गुणः श्री साम्ब सदा शिवार्पणमस्तु ॐ नमः शिवाय